नमस्कार, तर आज बनवूया भाजणीची चकली. या चकल्या दिसायला जेवढ्या सुंदर दिसताय ना तेवढ्याच खमंग कुरकुरीत होतात आणि अगदी संपेपर्यंत जशाच तशा कुरकुरीत राहतात. या चकल्यांना बघू शकता किती सुंदर काटे आलेले आहेत, रंगही खूप छान आलाय आणि चकली तोडून पाहिली तर खूप खुसखुशीत झालेली आहे. बघा, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी चकलीची भाजणी कशी बनवायची हे दाखवलं होतं दोन किलोच्या प्रमाणामध्ये. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. तर भाजणी मी दळून आणलेली आहे आणि आता बनवूया चकली. तर इथे दोन किलो हे भाजणीचं पीठ आहे, तर त्याच्यातलं मी एक किलो भाजणीचं पीठ चकली बनवण्यासाठी वापरत आहे, कारण पीठ थोडंसं घट्टसर भिजवायचं असतं आणि एकदाच जर दोन किलो पीठ भिजवलं तर ते हवेमुळं कडक होतं, चकल्या व्यवस्थित बनत नाहीत. त्यामुळं दोन पार्टमध्ये डिवाइड करून हे पीठ भिजवणार आहे. तर इथे मी चार वाटी चकली भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा मोठा चमचा ओवा घालणार आहे. चकलीमध्ये अख्खा ओवा असा टाकला की छान लागतो. कोणी कोणी भाजणी बनवते वेळीच त्यामध्ये टाकतं, पण मी अशाच पद्धतीने टाकते. त्याच्यानंतर मी इथे मोठे दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि मसाले डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याने दीड चमचा हळद घातलेली आहे. आणि आता याच्यात तीळ घालायचे, तीळ भरपूर घालायचे, चकल्या टेस्टी लागतात आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि आता इथे मी चार वाटी भाजणीचं पीठ घेतलंय, तर त्याच्यासाठी मोठे चार चमचे तेलाचं मोहन घालायचंय. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे तेल कडकडीत गरम करायचं आणि या पिठामध्ये घालायचं आहे. म्हणजे बघा, जेवढं भाजणीचं पीठ घेऊ मोजून तेवढंच चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे. तर आता हे गरम आहे तेलाचं मोहन, त्याच्यामुळे थोडंसं चमच्याने मिक्स करायचं सुरुवातीला आणि नंतर हे तेलाचं मोहन या पिठाला छान लावून घ्यायचं आहे. याच्यामुळे चकली छान आतल्या साईडने खुसखुशीत होते, कडक होत नाही. त्याच्यामुळं हे तेलाचं मोहन छान पिठाला लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता मी गॅसवरती दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी उकळायचं नाही, फक्त गरम करायचं आहे आणि खूप जास्त गरमसुद्धा करायचं नाही. जर जास्त गरम झालं तर थोडंसं गार होऊ द्या. याच्यामध्ये आपण बोट बुडवल्यानंतर ते बोटाला सहन होईल एवढं गरम करायचं आहे ते. आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे लक्षात राहू द्या की खूप गरम पाणी वापरायचं नाही. तर आता हे कोमट पाणी घालून पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडंच घाला, कारण की पीठ एकदम घट्ट भिजवायचं आहे. पातळ पीठ भिजवलं तर चकलीला काटे येत नाहीत आणि चकली तळल्यानंतर नरम पडते. त्याच्यामुळं पीठ एकदम घट्ट भिजवायचं आहे. त्यामुळं पाणी बघूनच घाला. तर इथे मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, पण हे पीठ भिजवण्यासाठी दोन ग्लास पाणी लागत नाही. मी थोडंसं एक्स्ट्राचं ठेवलं होतं लागेल म्हणून. तर बघा, थोडं थोडं पाणी घालून दोन्ही हाताने छान हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि मळून झाल्यानंतर कमीत कमी याला पंधरा एक मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे. आणि बघा, जेवढं पाणी घेतलं होतं मी दोन ग्लास, तर त्यातलं एक ग्लास आणि वरती थोडंसं पाणी पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तर हे एक्स्ट्राचं पाणी, पीठ जर खूप घट्ट वाटलं तर पाण्याचा हात लावून पीठ मळून घेता येतं म्हणून ठेवलं होतं मी. तर आता पंधरा एक मिनिट झालेली आहेत. आता या पिठाच्या गोळ्यामधला एक थोडासा भाग काढून घेतला आणि तो हाताने छान मऊ करून घ्यायचा आहे. म्हणजे सोऱ्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ साईडला काढून घ्यायचं आणि ते छान मऊ करून घ्यायचं. त्याच्यानंतर हा पिठाचा गोळा आहे तो थोडासा मळून घ्यायचा. हवेमुळं वरच्या साईडने तो कडक होतो पीठ, म्हणून मग थोडंसं मळून घ्यायचं आणि एक साईडला ठेवून द्यायचा ताटामध्ये. आता बघा, जे सोऱ्यामध्ये पीठ भरायचं आहे ते छान मऊ करून झालेलं आहे आणि सोऱ्याला मी चकलीची प्लेट लावून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं चमच्याने तेल सोडून घेतलंय, म्हणजे पीठ चिटकणार नाही जास्त साच्याला. तर आता बघा, याच्यामध्ये हे पीठ भरून घेतलं, सोऱ्या बंद केला मी गॅसवरती. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चकल्या बनवेपर्यंत तेलही गरम होईल. तर आता चकल्या मी पोळीपाटावर बनवणार आहे, तुम्ही कपड्यावर किंवा पेपरवर सुद्धा बनवू शकता. तर बघा, पीठ थोडंसं घट्ट भिजवलं आहे आपण, त्याच्यामुळं बघा चकलीला किती सुंदर काटे आलेले आहेत. पीठ घट्ट असल्यामुळं सोरा प्रेस करायला थोडंसं जड जातं, पण चकली अगदी काटेरी होते. पीठ पातळ भिजवू नका, नाहीतर चकलीला काटे येणार नाहीत.
तर आता बघा किती सुंदर काटे आलेले आहेत या चकलीला. आणि अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्या बनवून घेणार आहे. बाकीच्या चकल्या म्हणजे जेवढ्या आपल्याला तेलात तळायच्या आहेत तेवढ्याच तीन चार चकल्या एवढ्याच बनवायच्या आहेत. एकदमच बनवून ठेवायचं नाही, कारण पीठ घट्ट भिजवलंय. एकदाच जर दहा बारा पंधरा चकल्या बनवल्या तर हवेनी त्या अजून कोरड्या होतात आणि तुकडे पडतात आपोआप तळतेवेळी. त्याच्यामुळं मग जेवढ्या तळायच्या आहेत तेवढ्याच बनवा. तर आता मोठी कढई ठेवली आहे मी आणि त्याच्यात तेल थोडंसं जास्त घातलंय म्हणून मी इथे चार ते पाच चकल्या तळून घेणार आहे. आणि बघा मस्त असे चकल्या बनताय, पीठ अजिबात तुटत नाहीये चकली बनवते वेळी. आणि आता तेलसुद्धा छान गरम झालेला आहे. आता चकली तळते वेळी गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे. खूप जास्त स्लो ठेवली तर चकली तेल पिते आणि एकदमच मीडियम ठेवली तर आतल्या साईडने चकली व्यवस्थित तळत नाही. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम स्लो करायची, मग तेलामध्ये चकल्या सोडायच्या. तेलात चकल्या सोडल्यानंतर गॅसची फ्लेम स्लोपेक्षा थोडीशी जास्त करायची आणि चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आता चकली तेलात टाकल्यानंतर लगेचच ती पलटवायची नाही. चकलीचं पीठ हे सॉफ्ट असतं, लगेचच पलटवायला गेलं तर चकली तुटते. त्याच्यामुळं एकाद मिनिटने वरची बाजू थोडीशी कडक झाली की मग चकली पलटवून घ्यायची आणि चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत. लो टू मीडियम गॅसची फ्लेम करत करत या चकल्या तळायच्या आहेत. आणि चकल्या तळलेले आहेत हे कसं ओळखायचं तर बघा, सुरुवातीला तेलात चकल्या टाकल्यानंतर खूप तेलावरती बुडबुडे आले होते आणि आता तेलावरचे बुडबुडे कमी झालेत. पूर्णपणे तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत थांबलं तर चकल्या लालसर होतील, करपतील. त्याच्यामुळं थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले की मग ओळखायचं चकली तळलेली आहे आणि चकली तेलातून काढून घेतलेली आहे. बघा किती सुंदर काटे आलेत, रंगसुद्धा खूप छान आलाय आणि भरपूर तीळ घातल्यामुळं चकल्या अगदी सुंदर दिसताय. तर आता बाकीच्या चकल्यासुद्धा अशाच पद्धतीने बनवून तळून घेणार आहे. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे जेवढ्या तळायच्या आहेत तेवढ्याच पोळीपाटावर किंवा पेपरवर वगैरे चकल्या बनवून घ्या. खूप जास्त चकल्या बनवून ठेवू नका. आणि अशाच पद्धतीने या सगळ्या चकल्या बनवून घेणार आहे. बाकीच्या चकल्यासुद्धा खूप मस्त एकदम काटेरी झालेल्या आहेत आणि छान तळून सुद्धा झालेल्या आहेत.
चकली खमंग असेल आणि कुरकुरीत असेल तरच खायला छान लागते. तर आता बघा इथे सगळ्या चकल्या छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. आता जो पिठाचा गोळा होता त्यातलं थोडं थोडंसं पीठ घेऊन मऊ करायचं आणि मग सोऱ्यामध्ये भरायचं आहे. हवा लागल्यामुळं थोडंसं पीठ कडक होतं, त्याच्यामुळं जेवढं सोऱ्यात भरायचं आहे तेवढंच मऊ करून घ्या आणि बाकीचं पीठ थोडंसं साईडला ठेवून द्यायचं. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या चकल्या छान तळून झालेल्या आहेत. खूप सुंदर झाली आहे चकली. काटे बघू शकता याला किती छान आलेले आहेत आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलाय. यात जे तीळ टाकले होते ते बघा कसे छान दिसताय आणि तोडून बघितली तर खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत ही चकली झालेली आहे. तर चला तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने ही भाजणीची चकली अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान दिवाळी फराळ रेसिपीजसाठी.